नमस्कार मंडळी, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मी स्वागत करत आहे. वाजलेत आता 3 आणि 3 वाजता आता मी जात आहो टू व्हीलरने कणकवलीत. कणकवलीत आमका काम जरा, म्हणजे ट्रॅक्टर घेऊचो हा खरा म्हणजे. तर म्हटलं व्हिडिओ बनवूया. मी, पप्पा आणि दादा जाताव, टू व्हीलरने जाताव. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कसो घेताव किंवा त्या काही कुठच्या शॉपमध्ये जाताव. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमका सगळं दाखवत आहे. पुन्हा तिकडनं टेम्पोन वगैरे इकडे हाणता लाव, तेच कदाचित टेम्पो करून देतले. तर व्हिडिओ शेवटपर्यंत का तुमका संपूर्ण व्हिडिओमध्ये तुमका दाखवत आहे. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन आमच्या चॅनलवर असाल तर सबस्क्राईब विसरा नको. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. चला तर आता टू व्हीलरने जाऊया. ATM मध्ये येईल आम्ही. ATM मध्ये जरा कामा, पैसे वगैरे काढूक शकतो. ATM मध्ये पैसे काढतो, त्याच्यानंतर आपण पुढे जाऊया. जाऊया आपण कणकवली डायरेक्ट. पाऊस इलो, त्याच्यामुळे जरा रेनकोट वगैरे घालता.
दादा बाबा.
दादा रेनकोट घालता.
रेनकोट घालता तो.
रेनकोट घालता तो बघा. ठीक आहे, आधी झबला घालतो. कायच
काय ना, आणलंच नाही.
हा, डबल रेनकोट नको. मी आता काय छत्री आणलेली आहे, छत्रीत राहायचा. वायच वायच शिवारलो पाऊस. कणकवलीच्या पुढे वागद्यात, वागद्यात जाऊचा, वागद्यात त्या दुकान हा शॉपा, तिकडे ट्रॅक्टर घेतला. चला तर जाऊया आता.
तर मंडळी, घाडीगावकर ॲग्रो मशिनरीज, इथे पार्ट्स वगैरे पण मिळतात. जाऊया भुतूर आणि बघूया.
हो, येस.
चला, दाखवतोय तुमका.
एका 31,000 रुपये फायनल ह्याची. हे आता ऑफर हेका असा एक बुधवारपर्यंत. ह्यो 31त बसतलो आणि ह्यो तुमका 25,500 बसतलो. तुम्ही सांगत होतात की ही मशीन याची रोटरी वगैरे पण मोठी येतात, चारची येतात. ही बघा, दाखवतो ही बघा.
हे किती? 31
31 बरोबर.
आणि हे 25.
रोटरी आहे ना, चार दातांची, एक, दोन, तीन, चार.
त्याचा रोख पेमेंट केला तर ते किती बसतो ते?
तोच तोच सांगता, रोख पेमेंट केलात ना तो, तर 25,500 मध्ये तुमका घरपोच होतो तो.
हम्म, हम्म,
आणि जर 25,000 मध्ये नेला घेतला रोख पेमेंट, तर तुमका आहे ना फक्त नेऊ पाहिजे.
बरोबर. हम्म. तुम्ही आता आमका तो रोख कॅशच नीट देणार.
हो, देऊया, काय प्रॉब्लेम.
आणि ते कमी द्या त्याचे, हे ते लावू शकत नाही त्या का?
पाहिजे का?
हे मोठे आहे का?
त्या का?
कोणतो
तुम्ही आता म्हणतास ना, तो दोन्ही दाखवला.
तो 31,000 वाला त्याका तुम्ही एक्सटेन्शन एकावर लावू शकता.
हम्म,
एकावर चारचो होतो कोण, फक्त एका घेऊचा लागतं. ह्या कंपनीचं तीनचा येतात, एक, दोन, तीन.
हम्म.
आणि एका कंपनीचं चारचो होतं, एक, दोन, तीन, चार.
चारशे. हम्म.
तो 31,000 आणि हो 25,000 असा असतो.
तर 25,000त तुमचं सबसिडी वगैरे काय व्हायच नाही?
सबसिडी वजा होऊनच येईल एका, डबल सबसिडी खायची असं.
हां, तसाच विचारतो म्हणजे कसा माहितीसाठी.
एकदाच मिळते एका होतं ती 31,000 वाल्या होऊ शकता, थांबलात तर अजून पण त्याका थांबाचा लागतं, फॉर्म भरून थांबाचा लागतं.
ते पण होऊ शकत, सांगू शकत नाही का?
हा, त्याका वेळ लागतो. तर कसं ती गव्हर्नमेंटची स्कीम आहे, गव्हर्नमेंटच्या यादीत तुमचं नाव येतात की त्याच्यानंतर कोटेशन अपलोड करणार, बिल अपलोड करणार, हे प्रोसेस असतात.
होय.
ती झाल्यानंतर तुमका सबसिडी येतात पैसे. आणि ह्याचा काय बाकी तुमचं करूचच नाही, डायरेक्ट नेऊन तुम्ही वापरायचं असं. रोटरी वगैरे पण मोठी आहे, चार दाताची, 32 दात हे जे आहेत ना, हे तीन ते त्या त्याचे आहेत एसटीचे.
एका एका तीन होतो का? मागे. हा.
आणि भगव्या कलरचा जो बघा 25,500 होतो, त्याचे हे होत, हे हे त्याचे हां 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 त्याचे
हे ना तो.
25चे.
मोठं येतात रोटरी. हे बघा, एका वेळी तुमका साधारणतः पाय बाजूचा हा पुढे गेलो.
बरोबर.
एका वेळी एवढा नेते
हां, बरोबर.
एका एवढा नांगरला जातो. तुमका वाटलं आपल्याकडे लोड होता तर ह्यो नट काढलात ना, ह्यो आणि इकडचो ह्यो, ती ही 3ची पण करू शकतात तुम्ही, म्हणजे त्याच्या एवढे एवढे असतात तरी करू शकता.
हम्म. हम्म. हम्म.
असा असा काय नाही 4चीच वापरू हो, ती 3ची वापरू शकतात, 4ची वापरू शकतात, दोन्ही.
चिखलाचे वेगळे आणि ह्याचे वेगळे का?
हे बघा चिखलाक हेका काय करायचं सांगते.
हम्म.
ह्यो जो हा, आता ही धारेची जी साईड असता ना, ही उकळीसाठी, आपण उकळ किंवा भात पेरणीसाठी.
हां. बरोबर. बरोबर.
आणि तुमका ज्यावेळी चिखलाक लावचो त्यावेळी हेका इकडनं काढायचो, ह्यो असो फिरवायचो आणि ह्या बाजूक घ्यायचो.
हम्म. हम्म. हम्म.
हा, आणि हेका इकडनं बाहेर काढलास की असो फिरून ह्या बाजूक घ्यायचो.
उलटं लावायचं.
हा, मग ही जाड साईड पुढे येईल, पण फिरून घ्यायचो.
बरोबर. हम्म.
हा, आणि हे दोन्ही डिस्टन्स आहेत ते त्याच बाजूक घ्यायचे.
लक्षात ठेव हिला.
चिखलाची बाजू आणि ही आपली नांगरूची बाजू.
हा बरोबर, पण ते हय जाग्यावर फिरवायचे ना.
बरोबर.
हो, आता तुम्ही हय ते काढलात ना, ह्यो आता असो फिरवला, ही आता तुमची बाजू. तर आता ह्यो फिरून इकडे घ्या, ह्यो फिरून इकडे घ्या, फिरवून घ्या.
अवर नवर करायचं.
आता तुम्ही घ्या बघूया. हा, त्या बाजू ठेवा, त्या बाजू ठेवा, तो चुकीचो घेतला ह्यो हा ना, तुमचो ह्यो असो होतो ना, असो बरोबर ना.
हां हां, हे असं होतं. बरोबर.
मग आता तुमका ह्यो ह्या बाजू घालूचो हा, बरोबर.
हां
ह्यो ह्या बाजूक घेवचो हा ना तुमका, ह्यो जो असा ह्यो
हम्म.
हां
तो असं करायचं.
ह्या बाजूक होतो, ह्यो ह्या बाजूक होतो, असो.
हां, बरोबर.
ही धारेची साईड आहे. आणि ज्यावेळी तुमका उकळीक लावची आहे ना, हा, तो ह्यो बाहेर काढला असो, काढलास की असो फिरवायचो आणि ह्या बाजूक ठेवायचो, आणि जो काढलास की फिरवायचो आणि ह्या बाजूक ठेवायचो, असा फिरवायचो, काढलास की फिरवायचो आणि ह्या बाजूक ठेवायचो.
नाही काय. हां बरोबर. हां बरोबर. बरोबर.
हा, असा.
आता नांगर म्हणजे आता समजा चिखल करूच असलो ना, तुमच्याकडनं माहिती कशा घ्यायचं, आपण नवीनच घेतलो,
हा बरोबर
तुमका माहिती नाही का बाबा?
आमच्याकडे बहुतेक हे माहितीसाठी मग तुमचा वेळ खातलो, त्याच्यामुळे कसं आहे की आपण नवीनच
बरोबर. ना असं नाही काय वेळात काय नाही समजला डबल विचारलात म्हणून आमका काय प्रॉब्लेम नाही.
हां.
शेवटी तुम्ही पैसे देतालात, पैसे देऊन येतालात, त्याचा उपयोग होणं गरजेचा पहिला म्हणजे ती काय शोची वस्तू नाही ना.
बरोबर. हो.
असं
त्याचा 31,000 आता लो म्हणजे होऊ शकत नाही ना.
ह्याचा
आता आता म्हणतात ना ते त्याच्यावर काय हे बी आहे का?
ना 36,000 वाला ना, एका सध्या ऑफर असा गुरुवारपर्यंत.
हां.
गुरुवारपर्यंत तुमका आता 31,000 मिळतले.
हम्म.
कालपर्यंत 36,000 विकला जात होता, आजपासून त्याका ऑफर येईल की त्या 31,000 मिळतला.
हो ना.
पण त्याका दात हे येतले, 3ची येतली बरोबर, त्याच्याबरोबर कंपनीची 3ची येते आणि एका 4ची.
हम्म, हम्म. बरोबर. त्याच्यात
तसा पण चांगला आहे, त्याचा काही विषय नाही. तो असती कंपनीचा असतो.
हम्म.
वेळ आता असली.
चांगली कंपनी आहे ना.
दोन्ही कंपनी चांगली आहेत, पैसेही घ्या.
चेनसॉ येतो, ग्रास कटर येतो.
हा.
हा.
दोन्ही कंपन्यांची चेनसॉ येतं, ग्रास कटर येतं,
एसपीची चेनसॉ येतो, ग्रास कटर येतो.
ऑइल किती
एअर फिल्टर दोघांचे सेम, ती कवर दोघांचे सेम. फक्त ह्याच्यात कलर चेंजेस होतात.
कंपनीचा असा आणि ता रॉयल किसानचा असा. ह्या जो असा ना म्हणजे होंडा जी इंजिन पुरवठा करता त्या कंपनीचा. ही पण दोन्ही चांगला आहे. दोन्हीचे चालवण्याचे हे सगळं सेमच आहे. गिअर वगैरे दोन्ही टायर रबरचेच आहेत, म्हणजे काट्यात काचीत वगैरे त्यांना काय फरक पडत नाही.
बरोबर. म्हणजे असा वर खाली लावायचा असा.
हा हा, तुमका वाकाची गरज नाही, वर व्हायचं वर, खाली व्हायचं खाली, बरोबर.
काच्यात बसला नाही, हातात त्या बरोबर बसला नाही.
तुमका हव्या तेवढा कसा असता आपण चलतो ना ज्यावेळी
या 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 साहेब कसं काय या या साहेब कसं नाही चेक मारतो.
चालू करतो, चालू करतो ना, ह्यो कॉक असा ह्यो इकडेच ठेवायचा, ह्या बाजूकडे ठेवायचो.
हा चालू का दाखवा मग आता. बरोबर. हम्म, हम्म.
हा, आणि ह्यो चोक असा ज्यावेळी चालू करतो ना आपण, चालू करताना ह्या बाजूक
हम्म.
या साईड. हां
घ्यायचो आणि चालू झाल्या झाल्या लगेच मागे करून टाकायचो.
बरोबर.
हा, आणि ह्यो इकडे चालूच ठेवायचो, ते चालूच नाही.
हम्म, हम्म. तर चालवायचंच नाही.
एका फक्त इकडे घ्यायचो, चालू झालो की लगेच मागे करायचो, एवढा.
बरोबर. हां. बरोबर.
ते आता दाखवतो मी तुमका.
ह्या काय काय ह्या कसं काय नाही.
ते का नाही हात लावता, एक्सिलेटर आता तिकडनं वर खाली करतो तेव्हा हलतो.
बरोबर.
ह्यो एअर फिल्टर हा, ह्यो जेवढं स्वच्छ ठेवतो तेवढं तुमका ॲव्हरेज चांगला मिळेल. ह्या ना ह्याच्या खाली ऑइल भरायचा भरताना ह्याच्यात.
हम्म, हम्म.
मी स्टार्टर आहे.
हा ते ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे.
बाकी काय प्रॉब्लेम येत नाही ना?
आणि ह्या कसा सांगतो पहिला म्हणजे कसा असता, खयची गोष्ट एक मशीन असेल, कधी ना कधी काही ना काही प्रॉब्लेम, खयची गाडी असली तरी येऊ शकता, पण इल्यावर त्याचे पार्ट मिळणं गरजेचं असतं.
बरोबर.
आता ह्याचे पार्ट सगळे आपल्याकडे अवेलेबल होते, म्हणजे कधी इलाज कधी आता जे तेली येतात कायम त्यांका मिस्त्री त्यांका माहीतच असतं कशाला, त्यामुळे तुमका ते सांगा की त्या मॉडेल जाऊन घ्या, मॉडेलला खूप होत पण त्याचे पार्ट मिळणं गरजेचं आहे.
बरोबर. हां.
ह्याचे पार्ट तुमका खंय अवेलेबल होते, माझ्याकडे असतातच, खंय मिळता कोणाकडे.
त्याका वॉरंटी गॅरंटी का 6 महिन्याची?
इंजिन महिने वॉरंटी हेका पण 6 महिने, हेका पण 6 महिने देता.
हां.
इंजिन म्हणजे हो भाग, तो इंजिनचा भाग असतो.
बरोबर.
हा, फक्त काय असतं आपण ऑइल बदली ह्या वेळेत करायचं. ऑइल जर व्यवस्थित बदलला तर काही सहसा प्रॉब्लेम येत नाही.
बरोबर.
बरोबर.
कशाला ऑइलच आपण जर चुकीच्या पद्धतीने नाही बदललं किंवा बघितलं होत नाही तर प्रॉब्लेम येऊ शकतो. गिअरबॉक्सचं बाकी काय नसतात, त्यामुळे सहसा प्रॉब्लेम येत नाही. ऑइल जास्तीत जास्त काय असता की हो जो भाग असता ना तो चिखलात चलत असतो,
बरोबर.
हां.
त्याच्या तिकडे दोन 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 4 ऑइल सील असतात.
हम्म.
त्यामुळे ट्रॅक्टर असलो जर आपण काम करून येलो की हो भाग स्वच्छ धुवून ठेवायचो पाणी मारून ह्या दोन्ही, कारण काय असता मातीचे जे कण असतात ते सुकले की वाळूसारखे असतात आणि ऑइल सील ह्या रबरचं असतं, त्यामुळे तसा झाला की कट होऊ शकतो ऑइल सील.
बरोबर बरोबर.
मग तुमच्या खाली पडताना दिसतं ऑइल कसं आहे ना की मग आपल्याला काय करू व्यवस्थित ऑइल सील आहे ती चेंज करून घ्यायची ज्यावेळी जातात त्यावेळी, उगाच नाही, ज्यावेळी गेली तर
बरोबर. जातात बरोबर.
ऑइल पडलं की समजतं ऑइल गेलं.
हां पडलं की समजतं. हां, आणि सहसा जात नाही, आपले मेकॅनिक येतातच तिकडे.
तुमका फोन लावल्यावर येतलाच ना तुम्ही? हो.
हां,
20-35 किलो करता म्हणजे काय टेन्शनच नाही.
आरामात
हो.
त्यांनी आपला लावून बघा ना तसंच प्लग असता,
गेला असं तसं तो सेम.
हम्म.
कधी गेलो तो काढायचो, पेट्रोल धुवायचो, परत लावायचो, खराबच झालो तर हे स्वच्छ मग बदलून टाकायचो.
हम्म.
तो काय महाग नाही, 120 रुपये प्लग आहे
बरोबर.
बरोबर.
गेलो तर. हे परत लावून टाकायचं.
बाकी काय मग?
कुठल्याही कंपनीचा जरी घेतला ना ऑइल तर याच्यावर 24 W40 company कुठची पण असू, तुम्ही कुठचा पण घ्या, पेपर घ्या, कुठचा घ्या, अजून कुठचा पण घ्या, त्याच्यावर 20-40 नंबरचा जो नंबर असतो महत्त्वाचा असतो.
नाही.
15 30 आता 15 40 होता टाकायचा नाही. हा 20-40 नंबरचा 600 ml oil टाकायचा. एखाद्या भांड्यात वगैरे घेतला मापात कशा तरी घेऊन टाकायचा, नसतं तर तुमका दाखवतो.
बिल बनवतात ना?
चलो इंजिन ऑइल असता ह्याचा बुचा, ह्या बुचातून इंजिन ऑइल 600 ml टाकायचा. ह्या ज्यावेळी चेंज करू शकता त्यावेळी बघा 10 नंबर येऊन जो नट ना तो काढायचो की तुमचा ऑइल असा सगळा ड्रेन होता.
हम्म.
हा त्यानंतर वाकडं वगैरे करूची अजून काय असतात.
हम्म. जुना काय आता?
इथून तुम्ही याच्यात 600 ml करायचा, 600 ml oil टाकायचं.
बोला बोला आता काहीतरी व्हिडिओ बनवतात.
बोला यार टाकून तरी घेतो.
<laughs>
ह्या इंजिन ऑइल असता ना, ज्यावेळी आपण लेवल करतो ना त्यावेळी इथपर्यंत येऊ का त्या थ्रेडिंगला. तो ट्रॅक्टर तो आता पुढे पडलेलो आहे, ही जी लेवल आहे ना तुका थ्रेडिंगला येईल ना लेवल, याची लेवल म्हणजे एखाद्या वेळेस तुमच्याकडे समज माप वगैरे जर काही नसतात ना
बरोबर. हम्म. हम्म, बरोबर. हां, हम्म.
हां,
तर त्या थ्रेडिंग पर्यंत टाकायचं. मग बॉटल 1 लिटर घ्या, 2 लिटर कॅनात घेतला तरी चालतात.
बरोबर, म्हणजे लक्षात येईल
हा डायरेक्ट ही त्याची परफेक्ट लेवल असतात.
हम्म.
पण ट्रॅक्टर लेवलला हो दोन्ही बाजूने, त्या चाक रुपलेला असतात, ह्या चाक रुपलेला असतात आणि ह्या केला तर तुमका कमी बसतला ऑइल.
बरोबर.
हा त्याच्या संपूर्ण सगळ्या बाजूनी लेवलला घेऊनच ऑइल टाकायचं. किती 600 ml 20-40 नंबरचा. त्यानंतर एअर क्लिनर, हा एअर क्लिनरमध्ये असं काढलं की स्पंज होता तो आता असं क्लीन असा ना, जो क्लीन ठेवायचो कायम.
हम्म.
खराब केव्हा झालो ना की एक असं काढायचो आणि पेट्रोलने धुवायचो, असं ओढलं की बाहेर येतो.
हम्म.
हा एका पेट्रोलने धुवायचो परत बसवायचो. पूर्ण तर खराब झालं लवकर होत नाही, पण झालो केव्हा खराब तर ते का चेंज करता येतं, नवीन तुमका मिळतं. हा त्यानंतर या भांडं ह्याच्यात ऑइल होतोच असता.
हम्म.
ही रिंग अशी येता, ह्याच्यात ऑइल होतायचा एक 10 ते 20 ml. मी आता कसं होतोय ना तेवढाच भांडा असा हातात घ्यायचा आणि ऑइल होतायचा.
हम्म.
असा भांडा हातात घ्यायचा आणि ह्याच्यात आता मी जेवढा होते ना तेवढाच ऑइल होता.
हम्म.
ह्या ऑइल कशासाठी असतात, तो जो धुरलो असता ना आपण ज्यावेळी खणतो त्यावेळी जो धुरलो असता तो ह्याच्यात चिपका हो आणि शुद्ध हवा आतमध्ये ट्रॅक्टरला मिळावी.
हम्म.
आपलं जसं नाक असं असं त्याचं ते नाक असता, तो शुद्ध हवा मिळावी.
बरोबर. बरोबर.
ह्या ऑइल असा त्या 2-3 दिवसांनी चेक करायचा, ज्या दिवशी पण तुमका खराब दिसतं त्या दिवशी एका चेंज करायचा.
हम्म. काढायचा, ओतून टाकायचा.
हा ह्या काढायचा, ओतून टाकायचा पेट्रोल, हा एवढाच टाकायचा.
एवढं.
ह्या फक्त धुरलो चिपकण्यासाठी असतात, बाकी जास्त टाकला तर त्या इंजिनात उतरतो.
एवढं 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 एवढं.
बरोबर.
हा त्याच्यामुळे तेवढाच टाकायचा. फक्त काय त्याचं काम काय असतं की धुरलो वगैरे असतं, पाणी असतं किंवा चिखल विकल असतात तो त्याच्यात फक्त चिपकावा आणि शुद्ध हवा असतात ती इंजिनात मिळत होता.
पाठवा.
हो.
हा म्हणून असतात.
चला चला.
तर तेवढा एक दोन दिवसांनी ज्या दिवशी खराब दिसतात त्या दिवशी त्याला चेंज करायचं.
म्हणजे काळा पडता.
हा काळा वगैरे पडता, चिखल असलो तर चिखल दिसतो लगेच. आता भांड्याच्या स्वच्छ दिसता ना तुमका, आता स्वच्छ दिसता ना.
बरोबर बरोबर.
या खराब याच्यात चिखल इलो की खराब दिसता, पाणी इला तर पांढरा वगैरे पडतं आता, मग तो चेंज करून टाकायचा, ते खराब ठेवायचा नाही.
हां हां.
याच्यावर कसा हे असं ठेवलं की हे बसला तुमका असा. त्यानंतर ह्यो जो नट असा ना, ह्यो आवळताना जेवढ्या तेवढं आवळायचो, जेणेकरून लूज होऊन पडता नाही, कारण ह्यो स्टड असतो प्लास्टिकमध्ये प्रेस आहे, त्याच्यामुळे तो पण कोपरा नेऊ शकतो जर तुम्ही जास्त आवळलात तर.
बरोबर.
हां म्हणजे जेवढ्या तेवढं आवळायचं, बस एवढं आवळलं भरपूर टाकायचा. ड्रेन कुठून करायचं तुमका सांगतो. गिअर ऑइल असं 90 नंबरचा आहे. हा हे बघ EP19 कुठच्याही कंपनीचा घेतला तर EP19 जर 90 नंबर गिअर ऑइल येतात आपल्या ट्रकाच्या वगैरे गिअर बॉक्सला येतात टाकायचा, त्यांचा कट्टा असता, ग्रेड असतं त्यांचा, त्या ग्रेडनुसार टाकायचा.
हम्म.
युट्यूबला दिसतं
हा
ना. आता मी जे दोन्ही ऑइल टाकलोय, ते दोन्ही ऑइल तुम्ही ना साधारण एक आता 5 एक लिटर पेट्रोल संपवायचा आणि चेंज करायचं.
हम्म. हां, बरोबर.
का आता नवीन नवीन जो पीस वगैरे असतात, पार्ट असतात, तो सगळं बाहेर जाऊ, दोन्ही ऑइल चेंज करायचे, इंजिनचा पण आणि गिअरचा.
तीच असणार इंजिन, बरोबर.
आणि त्याच्यानंतर जर नवीन टाकतालात ना,
नंबर द्यावा हो, हे काय एवढं डोके आमच्या काय गावात नाही.
हां, आणि जर नवीन ऑइल टाकतालात ना, इंजिनचा ऑइल असतो साधारण 20 एक लिटर पेट्रोल संपला ना की चेंज करायचं इंजिनचा.
नाही समजलं तू विचारलं काय तुमचा टाइमच वेस्ट जातो.
हम्म.
हां,
हा?
आणि गिअरचा असतं ना, आता आता एकदा चेंज केलं की डायरेक्ट पुढच्या चेंज
नाही, एका एका कामाचा वेळ असतो हो.
आता काय मग चेंज करू?
सारखी घडी घडी कोण काय करतो,
आता एकदा करू का,
हा, आता नाही.
चक्कर कशी लागतात तुमच्या?
आता एकदा करायचं, ह्या जर मी टाकतो एकदा चेंज करायचं, त्याच्यानंतर जर टाकलं तर डायरेक्ट पुढच्या, म्हणजे पुढच्या सीझनमध्ये चेंज करून घ्यायचं,
काय ना.
सीझन मध्ये, हा, पुढच्या सीझन.
पुढच्या सीझनला चेंज करायचं. पण ह्या आता मी टाकलं तर एकदा करू का,
बरोबर.
कळलं नाही तर फोन करायचा.
होय.
आकाश व्यापार येतात,
हवा तयार होता, मग ती हवा जी असता ती बाहेर जाण्यासाठी हो एअर नट दिलेलो असा. मग ह्या नटातून केव्हा तरी तुका ऑइल वगैरे पण बाहेर येतं, किंवा समजा तुम्ही जास्त टाकला तर येतला, किंवा केव्हा तरी ज्यावेळी तो ट्रॅक्टर चालू होता तेव्हा एका लिमिटेड लेवलपर्यंत तर येतला बाहेर, त्याच्यानंतर येऊचा बंद होतं. इला म्हणून काय प्रॉब्लेम काय नाही, सगळा काय.
आणि थंय पडता ताव दाखव नाही त्यांका वाटत लिकेज.
हां, आणि ह्या ऐसून ना, ऐसून येऊन असा खालसून ना त्या नटाकडे जाताला खाली, इकडनं असा क्रॉस वगैरे येऊन ना ऐसून बरोबर ते खाली सेंटर करून का ड्रेन नट दाखवते, त्या नटाच्या थंयच जातं.
हम्म, हम्म. हम्म.
तुमचं काय वाटतं की ऑइल केलात ना किंवा त्या नटाकडनं जातं, तर तिथून गळत नसतं. ह्या कसा हैना इल्लेला ना असा तुमका थंयच खाली उतारला.
समाजतला मग काही ना उतरतो.
हा हा, थंयसून. आणि कसं असतं, नवीन नवीन चांगला चकचकीत ऑइल असतं या, त्याच्यामुळे ह्या तुमका इथून इलेला असा व्यवस्थित बघायल्याशिवाय दिसान येणार नाही.
बरोबर. समजणार
तुम्ही म्हणताल नाही तर खालसूनच होता पेट्रोल या कोरात टाकायचं, ऑइल मिक्सिंग वगैरे टाकायची गरज
नाही, बरोबर.
असा.
हम्म.
आणि होय चालू, ज्यावेळी ट्रॅक्टर तुझं चालू होत नाही त्यावेळी एका हय घ्यायचो आणि नंतर किक मारायचो.
हम्म.
ट्रॅक्टर चालू झालो की नंतर एका पुढे नेऊन आणि हे कार्बोरेटरला टाकीतलं पेट्रोल देण्यासाठी म्हणजे ऑन ऑफ होतो. हां, तो मागे घेतलंस की ऑफ झालो म्हणजे टाकीतला पेट्रोल कार्बोरेटरला मिळणार नाही, आणि एका हय घेतलंस की हो ऑन झालो.
बरोबर.
ठीक आहे.
आता हलवायचाच नाही ना खालचा बॅक ब्लॅक वाला?
हां, हे काय हलवची गरज नाही. ह्या जरी हय ठेवला तरी चालतं. शक्यतो नवीन ट्रॅक्टर ओव्हरफ्लो वगैरे शक्यतो होत नाही, त्याच्यात तशी काय पाय मागे पुढे घेत बसायची काही गरज नाही, ठेवला तरी चालतं. फक्त एका व्यवस्थित ऑपरेट करायचं. समजा एखाद्या वेळेस ह्या लावला आणि तसाच जर ट्रॅक्टर चालवला तर तुमका पेट्रोल जास्त जातं.
हा
तुमचा पेट्रोल आहे ना,
हा,
चॉक आता बरोबर.
हा चोक लागायला राहिलो तर पेट्रोल जास्त जातं.
पेट्रोल पेट्रोल जास्त
बरोबर.
हां, मग ह्या तुमचं नुकसान, तुम्ही म्हणता की ॲव्हरेज येत नाही, तसं नाही.
उतरतं, बरोबर.
ह्या चेक करू काय तुम्ही ह्या लावला की नाही.
स्टार्टर मारताना ऑन करायचा होता.
हां, होय ऑन करायचं.
आणि चालू झाला तर बंद करायचा.
की मग पुढे टाकायचं.
हां, चालू झालो की ते का पुढे चालू.
बरोबर.
हां, हे सुद्धा तुमका डबल एक हे स्विच दिलेला असा, समजा हे खराब झालं किंवा काय झालं तरी सुद्धा एका पण ह्या पण व्हायचं खाली दाबून हे लॉक करायचं, त्यावेळेस वेळी तुमचा ट्रॅक्टर स्टार्ट होतो.
हम्म.
हा म्हणजे दोन्हीवरून पण बंद होतो. हा इथून पण ट्रॅक्टर बंद करू शकता, इथून पण बंद करू शकता. ठीक आहे.
बरोबर.
एका ह्या असं लॉक करून ठेवायचा, खाली दाबलं ना की वरती पटके खाली दाबायचं आणि हे लॉक करायचं.
हम्म. हम्म. ट्रॅक्टर चालू होता.
हां, मग तरच तुका ट्रॅक्टर चालू होतो.
हा, एका चालवच्या अगोदर उद्या कपडे चालवतात ना, आधी चालवताना क्लच अगोदर कंप्लीट दाबायचं, टू व्हीलर हळूहळू हळूहळू. हा, त्यानंतर हळू दुसरा चालू, हळू मागून तो क्लच दाबूनच थांबवायचा. एका ब्रेक म्हणजे क्लच असतो कसा आपल्या एवढं पण हेवी नाही की आमच्या हातावर तोडाचा नाही, बरोबर आहे. त्याच्यामुळे क्लच दाबले की उभं होतो, ते तो पण उतारा उतारा आला. त्यानंतर रिवर्स टाकतो काय करायचा, न्यूट्रल घालतो. ट्रॅक्टर न्यूट्रल झालो की क्लच सोडून चेक करायचं, बाबा नक्की न्यूट्रल झालो की नाही. क्लच सोडून चेक करायचो, पुन्हा क्लच दाबायचो, म्हणजे रिवर्स गेला, रिवर्स कंप्लीट पूर्ण करायचो ना पर्यंत एका बरोबर एकदम झाला न्यूट्रल तरी हळू
बस बस बस. हायवे
चलो तू हा नसं चालवलं तरी चालता, काय विषय नाही.
हायवे नाही तिकडे
रस्त्यावर घेऊन जाऊ ना. थांबव, दुसरं गेअर टाक.
ते ट्रायल चालू असा. हळू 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 हळू.
वर करा, वर करा. दाबा, ह्या दाबा, ह्या दाबा, थांबतो.
त्यांच्या वांगडा तर तुम्ही नाकात लावला होता. आपल्या चार माणसांना ऐकणार नाही का? आता पुढचं गेअर पडतो, दोन गेअराच्या मध्ये
थांबवताना क्लच धरा बघूया. थांबलो. आता न्यूट्रल करा बघूया. झिरो वन घेऊ. मध्ये न्यूट्रल करा. खाली मारा, धरा परत. आता न्यूट्रल करा. आणि मागे न्यूट्रल बंद. हा, आता धरा. हे करा, पूर्ण धरा. तो असं धरूनच ठेवा.
टेम्पो असा आणि त्यांच्या टेम्पोमध्ये टाकून आता घरी नेणार. 500 रुपये भाडा त्यांचा फक्त. टेम्पो टाकला ट्रॅक्टर. आता बघूया, जाऊया. दादानी आता बाईक करून येतील आणि मी मग कदाचित आता टेम्पोत बसन. बघूया आता कसं काय आता. चला नक्की बांधून घेतात कारण हलता नाही.
मांजर देतात ना, आता मोटरसायकलवर नाव नेला.
माझीच बॅग हा.
हा, काय आपल्या काय लावता
जावता नाही ना ग. ते जाऊया का?
काय होता
चला,
काय करू?
मी बसते पुढे. तर मंडळी, टेम्पोमध्ये ट्रॅक्टर आता ठेवला, तर निघता कारण टेम्पोवाला पण जाऊचा वजना. जाऊया आता, चला.
काय रे? गाडी चालू केला काय?
बहीण आहे का?
हो.
एक भाव आहे एक मोठो.
तो भावा पप्पा तिथे सायकल घेऊन जातो.
देवेश. हा.
सायकल घेऊन तिथे पप्पा भावा कोणाला तरी बघलो सायकल आली.
त्या तो तो तोच सायकल घेऊन जाता.
हा, मग ते सायकल घेऊन एक जातो, मागे येले ना.
हा.
सायकल घेऊन जातो.
हा, येता येता घर पुढे पुढे. हय थांब.
त्या हो ना.
हया घर त्याच्या आयला.
लोकांची घरा हो घोडे काय.
<laughs> लोकाची बहिणी आमका पिढा ही ट्रॅक्टर वगैरे उतरला होता आणि एक तास चालू ठेवूक सांगलेलं होतं, त्याच्यामुळे चालू ठेवला. ते बघा, देखवतो तुम्हाला. एक तास चालू ठेवूक सांगलेलो होता, त्याच्यामुळे चालू ठेवला. एवढी आमका जजमेंट पण नाही, माहिती पण नाही एवढा. पण तिथे बरोबर ट्रेन केल्याने म्हणजे कसं चालू करूचा वगैरे सांगितल्याने, ट्रायल जरा घेतले. आमका ट्रॅक्टरमधला एवढा काय आमका माहिती नाही. तिथे सगळं देखवलं आणि कसा ऑइल वगैरे चेंज करायचा, किती दिवसांनी करायचा आणि कसं चालवायचं वगैरे सगळं देखवल्याने. दोघांची ट्रायल घेतल्याने, पप्पांची आणि दादाची पण ट्रायल घेतल्याने. असा काय विषय नाही बाकी. आणि उद्या आता उद्या डायरेक्ट उद्घाटन, आज उद्घाटन करणार नाही, उद्या डायरेक्ट त्या देवळात वगैरे नारळ वगैरे ठेवणार आणि उद्या त्याची पूजा वगैरे करणार आणि उद्या डायरेक्ट शेतात घेऊन जाणार.
हो कर.
हा हा.
तो काय काय बंद तो दोन कसा एका करून घेऊ ना तुम्ही.
समजला.
तो काय?
वाटी घेऊ का होतो?